<laughs> या दहा वाजले बरोबर, या पटापटा जेवायला. <laughs>
<laughs>
काय काय खायचंय मग?
उशीर केल्याच नाही बघा मिळणार.
उशीर केल्यावर जेवायला भेटत नसतंय. <laughs>
घ्या एखादं गीत.
वेळेला पटापट आपलं पंगत बिंगत बसवायची असती. या मग चला, कोण आले? दैनिक पत्रकार महेश राऊत, हाय, राम राम.
राम राम पत्रकारजी.
राम राम. एम एच पन्नास कराडकर, आलोच नाना नानी, या या, सुस्वागतम.
बर बर, धन्यवाद. या या या.
ज्ञानेश्वर शेळके, धन्यरंकारजी, धन्यरंकारजी. तिकडली रेंजच गेली दादा, रेंज गेली म्हणून बंद केलं पुन्हा.
धन्यरंकारजी. हा, रेंज गेली अचानक.
टाइमपास झाला स्वतः म्हणून आता लय वेळ बघितलं पण येणंच झाली. एम एच पन्नास, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा.
जय महाराष्ट्र.
क्रिश शहाणे, नाना नानी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार क्रिशजी.
जनार्दन दादा, नाना उशीर झाला, दहालाच घेता की आता दादा.
दहाला दहा ते अकरा चालू झाले ना आपला, दोन तीन दिवस झाले की.
गंगा पवार, पाऊस आहे का आता तिकडे? आमच्याकडे पाऊस चालू आहे पुण्याला.
बर बर, इकडे थोडाच आहे, थोडा थोडा आहे.
आमच्याकडे नाही, थोडा आलता हो. ज्ञानेश्वर शेळके, एक नंबर ला लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मनीषा रोकडे, हाय नानाताई, हाय.
हाय.
लाईक करून घ्या आपला आल्या आल्या. काय झालं, रेंज नाही का? वायफाय सोडा बरं.
चालू आहे की.
न तुमच्यावरच जोडावं लागतंय.
हम्म.
आलते पुन्हा, तुम्ही नव्हता हो का?
थोडं एक दहा पाच मिनिट होतो, काम चालू आहे ना दुकानात.
त्यांचं काम होतं दुकान म्हणून सहज आले होते थोडं. काय हो दफोडी.
थोडं आलतो म्हणलं की.
मी चंद मोरे, मी गुजरातमध्ये राहते. नाना नानी हाय हाय.
हाय गुजरात. <laughs>
प्रशांत दादा, नाना तुमचे दुकान डिक्सळमध्ये आहे का? नाही नाही,
कळंबमध्ये, कळंबमध्ये,
कळंबमध्ये इथं जवळच आहे.
कळंब जवळच.
मनीषा रोकडे, लगेच नाही लाईक, मग कधी? रेंज गेल्यावर का? <laughs> रेंज गेल्यावर बंद पडल.
जेव्हा करायचं तेव्हा करा करा.
<laughs> भागवत भागवत मोगरे, हाय हाय.
ब्राईटनेस कमी का मोबाईलचा?
गंगा पवार, ताई नाना जेवण झालं का? हो झालं.
हो झालं.
जेवण झालं का म्हणतात भागवत दादा. हो झालं.
झालं झालं.
अयोध्या राज, हाय हाय.
शिवाजी माने, लाईव्ह लवकर घेत जा, इतके वेळ का जेवत बसलेत का? जेवत नाही बसले, दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह घ्यायचं असतं एक तासभर. <laughs> माणिक चव्हाण हाय.
हम्म.
भागवत मोगरे, सहा नंबर मतदान फिक्स करून आलो.
बर
मतदान केंद्रावर जाऊन तुम्ही टेन्शन घेऊ नका, गुलाल आपलाच आहे.
बर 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 सहा नंबरला लाईक केलं म्हणते. <laughs> बर बर.
<laughs> कवा गुलाल आहे काय माहिती. <laughs> एक लाख सबस्क्रायबर झाल्यावर गुलाल असतंय.
हम्म होतील की.
मग एवढा गुलाल आपलाच होण्यासाठी मग सगळ्या सबस्क्रायबरनी मदत करावी लागेल की सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं तर लवकर एक लाख होतील.
लाईक करून घ्या बरं मंडळी, दाना दना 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 लाईक करा, पुन्हा लय गोंधळ होतो शेवटच्या टप्प्यात.
शशिकांत दादा म्हणतात हाय दीदी, हाय दाजी, राम राम.
राम राम.
राजदिवान म्हणतात नानी खूप भारी बोलता, धन्यवाद.
<laughs>
सरिता गावडे, लाईक केलं हो ताई, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
जनार्दन दादा, नाना दोन नंबरला लाईक केलं.
धन्यवाद जनार्दनजी.
भागवत दादा म्हणतात कुठून बोलताय जोडी?
कळंब धाराशिव जिल्ह्यातली शेतकरी जोडी, कळंब धाराशिव जिल्हा.
कळंबमधली शेतकरी जोडी बोलती, कळंबमधली फेमसच झाली पाहिजे.
हा.
नाव घेतलं कळंबमधली शेतकरी जोडी घ्यायला पाहिजे युट्यूबला.
नाना नानी शेतकरी जोडी. <laughs>
<laughs> नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की व्हिडिओ बघा जाऊन, आवडतील शंभर टक्के गॅरंटी. भागवत दादा म्हणतात कुठून बोलताय जोडी? कळंबून दादा. भागवत दादा म्हणतात माझी लाईव्ह रात्री नऊ वाजता आणि दुपारी दीड वाजता, या सर्वजण सपोर्टला. हो,
बर बर.
कोणतं चॅनल आहे का भागवत हीच नाव आहे, भागवत मोगरे.
चॅनल कोणतं आहे?
मनीषा रोकडे, खीर खायला या. अहो लय आवडती हो, पण काय करावं आता, कसं यायचं <laughs> कसं यायचं, लय आवडती खीर मला.
<laughs>
Hrithik Sharma, Jai Shriram aunty and uncle ji.
Jai Shriram.
Aunty uncle म्हणले लय कसं तरी वाटतंय, वाटतंय लय म्हातारा झाला काय की आम्ही.
नाही नाही, काय जे असेल तू म्हणले की
ताई दादा म्हणलं की भारी वाटतंय हो जरा.
तिचं त्याचा शब्द आणि काय दुसरं. <laughs>
भाऊसाहेब गाडे, कमेंट वाचा. हो ओके.
हो.
शिवाजी माने, बारा नंबरला मतदान केलं, मतदानाचे पैसे द्या, नाही तसलं फ्रॉड मतदान करायचं नसते पैसे घेऊन, नीट करायचं आपल्याला करू वाटेल त्याला.
हम्म. मतदान स्वाभिमानानं राहायचं, काय पैसे घ्यायचे तो दोनशे जण आहेत मंडळी, दाना दाना लाईक करून घ्या बरं.
इथं इथं आमच्या सुपर चॅटला टाका काय हजार पाचशे
हा. <laughs>
हजार पाचशे बास का. सतीश दादा म्हणतात ओबीसी तू घुसखोरी योग्य वाटतंय का?